जीवे ठार मारण्याचा प्रयत्न आणि जबरी चोरी या दोन गुन्ह्यातील फरार पाटणकर टोळीचा सराईत गुन्हेगार श्रवण पगारे यास गुंडाविरोधी पथकाने नवी मुंबई येथून ताब्यात घेतला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपी श्रवण पगारे याचा गुंडाविरोधी पथक शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहित, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड आणि कल्पेश जाधव, घनश्याम महाले आरोपीचा शोध घेत नवी मुंबईत रवाना झाले होते. त्यांनी फरार आरोपी श्रवण विशाल पगारे हा नवी मुंबई येथील आयटॉक जिममध्ये ट्रेनर म्हणून काम करत असल्याची माहिती मिळाली. सदर आरोपितास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.
कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, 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 कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.